तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आता ज्या जास्त दूध देणाऱ्या गाई 40 लिटर, 45, 50 लिटरच्या, तर त्यांचं फीड कसं राहतं, त्यांचं feed management काय आहे, सायलेज किती किलोपर्यंत जातं, त्यानंतर पेंड वगैरे झालं, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. जसं की जे सांगोल्याहून फार्मर आलेले आहे त्यांच्या ह्या दोन्ही गाई, तर आता आपण त्यांचं feed management बघतोय. तर जसं की मित्रांनो आता ही सायलेज आहे, हे यांनाच इकडं ॲडजस्ट केलेलं आहे ना, इडूनच दिलेलं आहे.
हो हो. हां, इकडून.
हे काय आलं, बफर आहे का, सोडा, आणि त्यात खाली होतं ते मिनरल मिक्सचर आहे का, ते कोणत्या कंपनीचं आहे?
सोडा सोडा बघ. हां. मिनरल मिक्सचर CRS.
CRSचं.
हां.
तर मित्रांनो जसं आपण आता हे फीड देतोय, पहिले त्यांना विचारू आपण. हे आता दोन गाईसाठी ना, आणि किती टाईम आपण फिडिंग करता?
हो, दोन दोन. 3 टाइम मिल्किंग आहे, 3 टाइम फिडिंग आहे.
3 टाईम फिडिंग. आता एका टायमाचं आहे समजा दोन गाईचं, तरी साधारण आता सायलेज किती किलो घेता तुम्ही दोन गाईला?
हां, एक. हो. हे 22-23 किलोच्या आसपास आहे.
22-23 किलोच्या.
हां.
म्हणजे मित्रांनो या दोन्ही गाई 40 प्लस आहे, तर त्यांचं हे फिडिंग आहे. आता सायलेज घेतलेलं आहे त्यांना 22 ते 23 किलो. आणि मिनरल मिक्सचर किती ग्राम घेता?
ते 100-100 ग्राम.
100-100 ग्रॅम.
हां.
ते CRSचं आहे.
हो, ते.
आणि एक सोडा आहे बफरला.
हां.
तर असं बघू शकता, ही पूर्ण TMR पद्धतीनं देत आहे. घरी पण असंच देता का?
हो, बरोबर.
फार्मवर किती गाई आता आपल्या?
16 गाई.
16 गाईला टोटल असं दररोज हातानं बनवून देता का?
हो.
आणि मित्रांनो आता याच्यात हे बघू शकता तुम्ही, ही शेंगदाणा पेंड आहे का?
हे शेंगदाणा पेंड.
आणि ही किती किलो जाती?
हे अर्धा किलो, म्हणजे दोन गाईला 1 किलो असते.
दोन गाईला 1 किलो.
हो.
आणि खाली मक्का भरडा आहे.
मका भरडा.
आणि मक्का भरडा किती जातो?
तो 1 किलोच्या आसपास आहे.
1 किलोच्या आसपास.
हां.
शेंगदाणा पेंड काय फरक पडतो तरी तुम्हाला, अनुभव तुमचा?
चकाकी राहते गाईच्या अंगावरती.
चकाकी राहते, ते बघू शकता.
हो.
आणि दुधात पण वाढ भेटत असेल ना, प्रोटीन फॅटमध्ये.
प्रोटीन, हां, फॅटमध्ये वाढलं. हां.
आणि मक्का भरडा किती म्हणले तुम्ही?
मका भरडा पर गायला 1 kg.
1 kg, म्हणजे आता 2 Kilo दोन गाईला घेतलेला आहे.
हां. 2 kg. हां.
मित्रांनो हे सेम असंच फीड 3 टाइम देत आहे दिवसातून. म्हणजे तुम्ही काउंट करून घ्या, एका गाईला 24 तासामध्ये खाद्य किती जातं, तसं आपण त्यांच्याकडून माहिती घेऊच. पण आता हे एका टाइमचं जे फीड आहे ते दोन गाईचं आपण बनवत आहे. आणि पेंड कोणती वापरतो आपण?
धनलक्ष्मीची गोदरेज.
गोदरेजची.
हां.
आणि ती किती किलो जाते
ही एका वेळेला 4 किलो एका गाईला.
एका गाईला?
हां.
म्हणजे दिवसाचं तुमचं 12 किलो पेंड जाते ना फक्त.
हां, 12 किलो.
तर ताई 8 किलो आहे का दोन्ही गाईची?
हो, 8 8 किलो. वाळला चारा.
त्यानंतर ही वाळला चारा आहे, हे कशाचं आहे?
ज्वारीचा कडबा आहे.
ज्वारीचं. आणि हे किती देतं किलो साधा?
300 ग्राम देतो पर गायला.
पर गाईला 300 ग्राम. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. बाकी एवढंच आहे ना आता, ऑर्डर काहीच नाही समजा.
हो, एवढंच, बाकी काही नाही.
तर ते मिक्स करून घेत आहे संपूर्ण खाद्य. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, व्यवस्थित आता मिक्स झालेलं आहे. आणि आता हे दोन गाईला जाईल. पूर्ण 24 तासाचा टोटल किती खाद्य जातं सायलेज सोडून?
सायलेज सोडून 15-15 kg जातं.
एका गाईला म्हणजे दोन गाईला 30 kg झालं. आणि सायलेज दिवसाचं
सायलेज 32 kgच्या आसपास.
32 kgच्या आसपास. तर बघू शकता मित्रांनो. आणि हे फीड 3 टाईम मिल्किंग करता आहे आणि 3 टाईम चारा टाकता असा विषय आहे. आणि जेव्हा काही 2 टायमावर असते त्या टायमाला
त्या टायमाला फीड कमी केलं जातं थोडं.
फीड कमी केलं जातं. हे फक्त 40 प्लसच्या ज्या गाई आहे त्यांच्यासाठी ना.
हां हां.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तुम्हाला मी जेवढं पण समजा खाद्य वगैरे कंपनीचे नाव पण सांगितलेले आहे आणि टोटल किती किलोपर्यंत कसं जातं. आणि मित्रांनो ही गाय ABS रोडिओची 2 दात फर्स्ट टायमर आहे, जी 38 लिटर. आणि ही ABS स्ट्रायकरची जी खाली बसली ही चौथ्या लॅक्टेशनमध्ये. आणि ना मागच्या हातामध्ये 52 लिटर दूध दिले. आता ही ताजी वेवलेली समजा 20 ते 21 दिवसाची. तिथं दूध आता चालू आहे 45 प्लस.
तुमचा फॅट वगैरे किती येतो गाईचा?
फॅट 40च्या आसपास लागतं.
आणि SNF?
SNF 8.5च्या.
8.5, 40 आणि 8.5. म्हणजे एवढं दूध देऊन मित्रांनो फॅट आणि SNF दोन्ही लागतं, बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, तुम्हाला फीडबद्दल संपूर्ण माहिती दिलेली मी, तर व्हिडिओ थांबूया एवढं. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, सांगोलाकरात जी गाय आहे, रोहित घाडगे ओनर, त्यांची पहिल्या गाईचं तर दूध स्टार्ट झालेलं आहे. जी दुसरी गाय ABS rodeo, first timer, 2 दात. आता तिचं पहिलं मिल्किंग कॉम्पिटिशन तर चालू होतं आहे, तुम्ही बघताय. तर बघू सांगोला करून जे एवढं लांबून आणले तर ह्या दोन गाईचं किती मिल्क निघतं तुम्हाला दाखवतोच मी.
आहे.
तर तिनं दिले 9 किलो 580 ग्रॅम.
आधी काउंटिंग करून घे, हे बघा. चला चला चला, घेतलंय, देतो घेतलंय. रोहित घाडगे यांच्या रोडिओच्या या गाईच्या या ठिकाणी काउंटिंग होते, मिल्किंग झालेलं आहे. वरती करा त्याच्याकडे पूर्ण.
मला तर 11 किलो 190 ग्रॅम.
11 किलो 190 ग्रॅम हे यांचं काउंटिंग झालेलं आहे. चला पुढील शेतकरी.